नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी, सुप्रिया सुळे, रोहित पवार आणि अजित पवार यांच्यात झाली भेट, पुन्हा राजकीय चर्चांना उधाण. सविस्तर बातमी जाणून घेऊया नेमकं प्रकरण काय ते. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. उपमुख्यमंत्री अजित पवार आज पुण्यात सकाळी 7 वाजल्यापासून बैठका घेत आहेत. विविध प्रश्नावर नियोजित बैठका सुरू असून या बैठकांमध्ये अजित पवार यांची रोहित पवार, राजेश टोपे आणि सुप्रिया सुळे यांची भेट घेतली. रोहित पवार हे सर्किट हाऊसला गेले होते. या भेटीत अनेक मुद्द्यांची चर्चा झाल्याचं म्हटलं जात आहे. राष्ट्रवादीचे चिन्ह तुतारीचे अनावरण रायगडवर होणार आहेत, त्याआधी ही भेट झाली. अजित पवार सकाळी 7च्या सुमारास सर्किट हाऊसला आले. तिथं अचानक रोहित पवार आल्याने सर्वांच्या भुवया उंचवल्या. रोहित पवार हे त्यांच्या मतदारसंघातील कामाच्या निमित्ताने भेटीला आल्याचं सांगण्यात आलंय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते रोहित पवार हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेण्यासाठी पोहोचले. पुण्यातील सर्किट हाऊसमध्ये ते भेटले. या भेटीचा अधिक तपशील समोर येऊ शकला नाही. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर पक्ष आणि चिन्ह अजित पवार यांना मिळाले, तर शरद पवार यांच्या पक्षाला नवं नाव आणि नवं चिन्ह मिळालंय. या पार्श्वभूमीवर राजकीय संघर्ष टोकाला गेला आहे. दरम्यान सर्किट हाऊसला शरद पवार यांच्या गटातल्या नेत्यांनी घेतलेल्या भेटीमुळे आता चर्चांना पुन्हा एकदा उधाण आलं आहे. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.